मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुन्या वादामुळे दोन गटामध्ये मोठी झडप झाली आहे. या घटनेत चाकू सुद्धा वापरण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही गटातील आरोपींना ताब्यात घेतले आहेत. याबद्दल अधिक माहिती मानकापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी दिली आहे.
एक तक्रार प्राप्त झाली की सत्यम गिरीश पांडे या व्यक्तीला एकानं चाकून मारलेला आहे. हा सत्यम गिरीश पांडे याला खाजगी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्याची विचारपूस केली. तर विचारपूसमध्ये असं लक्षात आलं त्यांचे काहीतरी जुने वाद होते. त्या जुन्या वादातून जे आरोपी आहेत गौरव बलकी, ललित शर्मा आणि प्रदीप काळे या तिघांनी त्याला चाकून मारहाण केलेली आहे. अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाली. हा गौरव बलकी जो आहे हा हिस्ट्री शीटर आहे, रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. ललित शर्मा हा हिस्ट्री शीटर आहे आणि प्रदीप काळे याच्या विरुद्ध एक गुन्हा दाखल आहे. तिन्ही गुन्हेगारच आहेत आणि त्यांचे काहीतरी जुने वाद होते. यापूर्वीचे वाद आपल्याला माहीत नव्हते, पण एकमेकाला यापूर्वी भेटून त्यांनी खुन्नस वगैरे दाखवली होती. त्या वादातून त्यांनी मारलं. यामध्ये आरोपींची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ डीबी टीम रवाना करून तिन्ही आरोपींना आम्ही त्याच दिवशी सेम डेला ताब्यात घेतलेला आहे. ही जी घटना आहे Shriram urban cooperative bank Godhni road या ठिकाणी झालेली होती. त्याच दरम्यान यातील जे आरोपी आहेत सत्यम पांडे, प्रथम यातले जे फिर्यादी आहे सत्यम पांडे, या सत्यम पांडेचे मित्र प्रथम उज्जैनवार, अयान मिर्झा, करण यादव, हा स्वतः सत्यम पांडे हे यांच्या तक्रारीवरून देखील या सत्यम पांडे आणि इतरांवर गुन्हा दाखल करण्यात गौरव बलकी सत्यम पांडे आणि इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. क्रॉस गुन्हा आहे तीनशे चोवीसचा. तर दोन्ही गुन्ह्यातले आरोपी आम्ही सेम डे अटक केले. दोन्ही साईडनं तक्रारी होत्या. अटक करून त्यांना काल मान्य न्यायालयात हजर करणार करण्यात आलेलं होतं. तर यांना दोन तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि नेमका काय वाद होता किंवा कोणत्या वादातून हे सगळं झालेलं आहे त्याबाबत तपास चालू आहे. संपूर्ण कारवाई जी आहे ती घटना घडल्यानंतर आम्ही माननीय डी सी पी सरांना याबाबत माहिती दिली होती आणि माननीय C P Ravindra Singhal sir, त्याचप्रमाणे joint C P sir, D C P sir आणि A C P Mishram madam, D C P Madhya sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच दिवशी कारवाई करून सगळे आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. पुढील तपास त्याचा चालू आहे. म्हणजे एकाच गुन्ह्यातले तक्रारदार आहेत ते दुसऱ्या गुन्ह्यात आरोपी झालेले आहेत, दुसऱ्या गुन्ह्यातले तक्रारदार पहिल्या गुन्ह्यात आरोपी झालेले आहेत एकमेकाविरुद्ध आणि दोघांनाही जखमा आहेत. म्हणजे याच्यात सत्यम पांडे जो आहे त्याला चाकू मारलेला होता छातीत, तो देखील जखमा जखमी आहे. आणि याच्यामध्ये गौरव बलकी हा जो आहे ते गौरव बलकीला देखील हाताला चाकून जखम झालेली होती. तर याचा अर्थ समोरच्यांनी देखील चाकून मारहाण केलेली.
वाद हे कुठेतरी एक ती दोन महिन्यापूर्वी दारू दुकानासमोर भेटलेले होते एकमेकाला आणि त्या ठिकाणी एकमेकाला ह्या खुन्नस दाखवलेली होती, काहीतरी वादावादी होऊन त्या ठिकाणी खुन्नस दाखवलेली होती. एकमेकाची त्यांची फार परिचय नाही, फार दोस्ती पण नाही, फार दुश्मनी पण नाही, पण एकमेकाच्या तोंड ओळखीचे आहेत हे लोक. आणि काल परवा नेमका तो त्यांचा वाद झाला त्या ठिकाणी आणि मग ती वादाला मोठं स्वरूप मिळालं. हे जवळपास सगळे गोदनी, मानकापूर, गोरेवाडा या मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतले राहणार आहेत.
तर ही होती नागपूरमधून आलेली एक महत्त्वाची बातमी. जुन्या वादामुळे झालेल्या या हाणामारीत पोलिसांनी वेळेवर कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला आहे. या घटनेवर पोलिसांचे बारीक लक्ष असून पुढील अपडेट आम्ही तुम्हाला नक्कीच देत राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.